त्यांना त्या काळामध्ये आम्हाला सांगितलं जातंय की अठराशे सत्तावन्नचा उठाव या देशातला पहिला उठाव आहे. आता अठराशे सत्तावन्नचा जर पहिला उठाव असेल तर अठराशे सव्वीस ला इंग्रजांच्या विरुद्ध ज्यांच्या काळात सूर्य मावळत नव्हता, ज्यांचं जगावर राज्य होतं, एका दोन पाच देशावर नाहीये, कुणाला एका पक्षाला नाही, खुर्चीवर नाही, तर जगामध्ये ज्यांचं राज्य होतं त्या इंग्रजांना आव्हान करण्याचं काम त्यांच्या विरोधात प्रति सरकार उमाजी नायकांच्या माध्यमातून अठराशे सव्वीस ला स्थापन ज्यांनी केलं, ज्यांच्या प्रेरणेने झालं, ते क्रांतिगुरु वस्ताद लहुजी साळवे. जा आणि तुमच्या घराघराच्या भिंतीवर लिहून ठेवा की तुम्हाला राज्यकर्ती जमात बनायचंय. हे जे बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे, हेच सूत्र तुम्हाला क्रांतिगुरु वस्ताद लहुजी साळवेंच्या माध्यमातून उमाजी नायकांना प्रति सरकार स्थापन करण्याच्या संदर्भात तुम्हाला दिसते आहे.